नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की जॉब करत आणि जर तुम्ही गृहिणी असाल तर एम पी एस सीची तयारी कशी करावी याच्या संदर्भामधला आपला हा व्हिडिओ सेशन असेल. जर तुम्ही जॉब करून जर तुम्हाला एम पी एस सीची तयारी करायची असेल आणि जर तुम्ही गृहिणी असाल तर तुम्ही एम पी एस सीची तयारी कशा पद्धतीने करू शकता, तर त्याच्या संदर्भामधला आपला हा व्हिडिओ सेशन आहे. तर जे कोणी जॉब करून करतात किंवा जे कोणी गृहिणी असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फार मोठा व्हिडिओ बनवणार नाहीये, जे काही सांगणार आहे ते तुम्हाला पाच ते सात मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकेल. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आपलं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर केअरफुल ऐका. तर पहिल्यांदा आधी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की कोणती परीक्षा तुम्हाला द्यायची आहे हे आधी सगळ्यात आधी ठरवून घ्या. ठीक आहे, तुम्हाला कुठल्या परीक्षेची तयारी करायची आहे हे सगळ्यात आधी तुम्ही ठरवून घ्या. आता हे कशासाठी म्हणतोय, कारण राज्यसेवेचा जो पॅटर्न आहे हा दोन हजार पंचवीस पासून मेनचा जो आहे तो बदलणार आहे. जर मेनचा पॅटर्न जर ऑब्जेक्टिव्ह असता तर तुम्ही कंबाईन आणि राज्यसेवा किंवा सरळ सेवा ह्या तिन्ही एकत्रित तुम्ही करू शकले असता. ठीक आहे, पण आता पॅटर्न चेंज होतोय राज्यसेवेचा, त्याच्यामुळे राज्यसेवेसाठी तुम्हाला वेगळी टेक्निक लावावी लागेल, कंबाईनला वेगळी टेक्निक लावावी लागेल आणि सरळ सेवेची तर जर तयारी करणार असाल तर त्याला एक वेगळी टेक्निक लावावी लागेल, किंवा कंबाईन आणि सरळ सेवा तुमच्या एकत्रित पण होऊन जातील, त्याच्यामध्ये सुद्धा काही इतका प्रॉब्लेम येणार नाही. पण राज्यसेवेचा तुम्हाला एक्झाम ठरवून घ्यावं लागेल की तुम्हाला कंबाईन किंवा सरळ सेवा करायची आहे की फक्त राज्यसेवा करायची आहे, आणि त्या दृष्टीतूनच तुमचे जे पावलं असतील ती तुमची पडली पाहिजेत. ठीक आहे, कारण तुमच्याकडे वेळ लिमिटेड आहे. ठीक आहे, आता किती वेळ तुमच्याकडे असतोय किंवा किती दिवसभरामध्ये किती आपल्याला प्रिपरेशन करायचे आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करणारच आहे. पण सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट गोष्ट आहे, शांत डोक्याने विचार करा, तुमच्या क्षमता आधी ज्या असतील ते तपासून बघा की आपण कुठली एक्झाम देऊन क्रॅक करू शकतो. ठीक आहे, हे आधी एका शांत डोक्याने एका बसा तुमच्या डेस्कवरती आणि थोडंसं विचार करून एकदा पेपरचं सगळं ॲनालिसिस करून बघा की तुम्हाला ते जमू शकेल का, हे आधी सगळ्यात तुम्ही आधी ठरवून घ्या आणि मगच नंतर पुढं पावलं जे आहे ते तुम्हाला टाकायचे आहेत. ठीक आहे, तर पहिल्यात आधी गोष्ट समजली तुम्हाला की कुठली परीक्षा द्यायची आहे हे आधी ठरवून घ्या. राज्यसेवा करणार असाल तर राज्यसेवाचीच प्रिपरेशन तुम्ही करू शकता, कंबाईन करणार असाल तर कंबाईनचीच प्रिपरेशन तुम्ही करू शकता, सरळ सेवा करणार असाल तर कंबाईन आणि सरळ सेवा दोन्ही एकत्रित होऊन जाईल. पण राज्यसेवेची मेन्स जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झाल्यामुळं तुम्हाला तिथं थोडंसं हार्डवर्क जे आहे हे करावं लागणार आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पहिली गोष्ट क्लिअर करून घ्यायची की मला कुठली परीक्षा द्यायची आहे. पुढची गोष्ट आहे की तुम्हाला वेळेचं नियोजन करावं लागेल. ठीक आहे, आता तुमचा जॉबमध्ये आठ तास जात असेल, ठीक आहे, ते आठ तास सोडून द्या, दोन तास तुमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये इकडे तिकडे जात असतील, उरलेले दिवसभरामध्ये जो वेळ आहे मग इथं तुमचा जो वेळ आहे तो तुम्हाला बरोबर भरून काढावा लागेल. ठीक आहे, म्हणजे आठ तास तुमच्या झोपेमध्ये गेलेले असतील. ठीक आहे, पण बाकीचे जिथे तिथं तुमचा वेळ जिथं वाचवते तिथं तुम्हाला वेळ वाचवा वाचवावा लागेल आणि कमीत कमी चार तास तुमचा रोज अभ्यास व्हायला पाहिजे. मग सकाळी दोन तास करा किंवा रात्री दोन तास करा, किंवा जर तुम्हाला रात्री जॉबहून आल्यानंतर जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर दररोज रात्री चार तास तुम्ही अभ्यास जो आहे तो करायचा आहे. बरं, कशा पद्धतीने तुम्ही हा अभ्यास करणार आहे चार तासांचा? कंटिन्युअस चार तास एका जागेवरती बसण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. ठीक आहे, पंचवीस मिनिटं एका जागेवरती बसा, पाच मिनिटाचा गॅप घ्या, किंवा पन्नास मिनिटं एका जागेवरती बसा, दहा मिनिटाचा गॅप घ्या. ठीक आहे, असे तुमचे जे मॅप्स आहेत ते तुमचे बसले पाहिजेत. पण साडेतीन ते कमीत कमी चार तास तुमचा रोजचा अभ्यास जो आहे हा तुमचा व्हायला पाहिजे. बरं, यासाठी टार्गेट जे टार्गेट सुद्धा डिसाईड करावं लागेल तुम्हाला. एक्झाम कोणत्या वर्षी द्यायची आहे, पुढच्या वर्षी पंचवीसची एक्झाम द्यायची आहे की सव्वीसची एक्झाम द्यायची आहे, हे तुम्हाला डिसाईड करावं लागेल. ठीक आहे, एक्झाम तीन महिन्यांवरती आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्यामध्ये काहीच अर्थ त्याच्यामध्ये उरत नाही किंवा त्या गोष्टी क्लिअर सुद्धा होत नाहीत किंवा तेवढ्या गोष्टी कव्हरअप होत नाहीत आपल्याकडून. त्याच्यामुळे कमीत कमी एक वर्षाचं किंवा दोन वर्षाचं टार्गेट तुम्ही ठेवून अभ्यास करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्या प्लॅनवरती स्टिक राहणं तुम्ही फार गरजेचं आहे. आता रोज चार तास अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आता कंबाईनच्या बाबतीमध्ये सुरुवातीला मी सांगून देतो की कंबाईनला तुम्ही कशा पद्धतीने करू शकता की चार तास तुम्हाला रोज अभ्यास करायचा आहे, त्याच्यामध्ये एक तास जे असेल म्हणजे एका तासाचे पुन्हा तुम्ही डिवायडेशन जे आहे ते तुम्ही दोन सब्जेक्टमध्ये वाटलं तर करू शकता. अर्धा तास आणि अर्धा तास अशा पद्धतीने एक गणित आणि बुद्धिमत्ता रोज तुम्हाला घ्यायचा आहे आणि चालू घडामोडीचा विषय जो आहे तो तुम्हाला रोज कंपल्सरी घ्यायचा आहे. ठीक आहे, याला कुठलाही अल्टरनेटिव्ह दुसरा नाही आणि ह्याला अजिबात तुम्ही स्किप करू नका. गणित गणित बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी हे विषय रोज तुम्हाला करायचे म्हणजे करायचेच आहेत, एक तास करायचे आहेत. ठीक आहे, एक तास करायचे आहे आणि उरलेले जे तीन तास असतील ते तुम्ही मग जी एसला डिवाइड करून द्या. ठीक आहे, उरलेले तीन तास तुम्ही जी एस साठी द्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, हे तुम्ही डिवायडेशन तुम्हाला तिथं बरोबर करून द्यायचं आहे उरलेले जे तीन तास असेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे वेळ किती आहे, आपल्याकडे आहे चार तास. ठीक आहे, तुम्हाला चार तासात दिवसभरामध्ये इतका वेळ तर निघतोच, इतका वेळ तुम्हाला काढावाच लागेल. ठीक आहे, चार तासामधला तुमचा एक तास जाईल गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडीच्या तयारीसाठी. उरलेले तीन तास जे असतील ह्याच्यामध्ये तुमचे मग जी एचचे subject history, geography, polity, eco science. आता तीन तासामध्ये सगळे सब्जेक्ट घ्यायचे आहेत का, तर सगळे सब्जेक्ट घेऊ नका, कुठलेही दोन सब्जेक्ट तुम्ही घेऊ शकता इथं. ठीक आहे, एक कुठलेही दोन सब्जेक्ट घ्या किंवा तुमच्या जर हिशोबाने जर तुमच्याकडे वेळ असेल तर अजून एक म्हणजे तीन विषय तुम्ही घेऊ शकता. म्हणजे एक एक तासाचे, म्हणजे चार तासामधला एक तास इथं मॅथ्स रिझनिंगला गेला, तीन तास तुमच्याकडे उरत आहेत. तीन तासामध्ये प्रत्येक तासाला किंवा प्रत्येक पन्नास मिनिटाला एक विषय. ठीक आहे, वरचे तीस मिनिटं ते तुम्ही सोडून द्या, त्याच्यामध्ये काही एवढं विषय घ्यायचं काही काम नाही आहे. ठीक आहे, तर पन्नास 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 मिनिटं अशी तुम्ही प्रत्येकी तीन विषय एका दिवशी करायचे. एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्यावेळी पुन्हा घ्याल त्यावेळी मॅथ्स रिजनिंग कंपल्सरी एक तास राहील, ह्याला अजिबात स्विच करायचं नाही आपल्याला. पुढच्या तीन पुढच्या तीन तासामध्ये, पुढच्या दिवशी तीन तासामध्ये मग जे विषय तुम्ही आदल्या दिवशी घेतलेले असेल त्याची एकदा उजळणी करा, जस्ट ओव्हरलुक करा आणि त्याच्यानंतर मग पुढचे तीन ता जे तास आहेत तुमच्याकडे त्याच्यामध्ये दुसरे विषय घ्या, म्हणजे अल्टरनेटिव्ह करू शकता इथं तुम्ही. ठीक आहे, किंवा जर तुम्हाला सब्जेक्ट तुम्हाला ठरवून घ्या वाटलं तर एका महिन्यामध्ये एक सिलेबस तुम्ही ठरवून घ्या की मला हा सिलेबस पूर्ण करायचा आपल्याला एका महिन्यामध्ये, मग त्या हिशोबाने तुम्ही फक्त चॅप्टरचं टार्गेट ठेवून जरी तुम्ही ते कंप्लीट केलं तरी सुद्धा चालू शकेल. ठीक आहे, तर सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही एका तास एक तास compulsory maths reasoning current affairs करायचंच आहे, डेली करायचं आहे आणि उरलेले जे तीन तास उरतात त्याच्यामध्ये तुम्ही जी एस जे आहे हे तुम्हाला करायचं आहे. मग त्याच्यामध्ये दोन विषय घ्या किंवा तीन विषय घ्या, तुमच्या हिशोबाने तुम्हाला तिथं क्लिअर अप करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि एक सिलेबस वाटलं तर तुम्ही मंथली एक टार्गेट ठेवून घ्या, मंथली सिलेबसचं टार्गेट ठेवून घ्या की मला या महिन्यामध्ये ह्या विषयाचे हे हे चॅप्टर जे आहेत हे मला पूर्ण करायचे आहेत. ठीक आहे, तर अशा हिशोबाने तुमचं टाइम टेबल जे आहे ते फिक्स तुमचं असलं पाहिजे आणि या हिशोबानेच तुम्हाला ज्या असतील त्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न तो उरतोय की हे तर झालं आपलं राज्यसेवा कंबाईन आणि सरळ सेवेमध्ये किंवा राज्यसेवेच्या प्रिलिमसाठी तुम्हाला हा फायद्याची पडणारच आहे. आता राज्यसेवेच्या मेनसाठी जर तुम्ही काहीच आतापर्यंत तुमच्या रायटिंगची जर प्रॅक्टिसच केलेली नसेल, लक्षात घ्या, तुम्ही काहीच जर तुमची रायटिंगची जर प्रॅक्टिसच केलेली नसेल तर मात्र तुम्हाला इथं एक तास रायटिंगसाठी द्यावं लागणार आहे. बरं, इथे एक तास रायटिंगसाठी मग कशातून आम्हाला आम्हाला ते करायचं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जे युपीएससीच्या झालेले पेपर्स असतील मेनचे, युपीएससीचे झालेले मेनचे जे पेपर्स असतील, आता ते सुद्धा मला वाटतं आता मराठीमध्ये त्याचा अनुवाद होऊन मार्केटमध्ये येईलच. ठीक आहे, किंवा जर तुमच्याकडे इंटरनेट वगैरे असेल तर तुम्ही त्याचं ट्रान्सलेशन करून जे पेपर झालेले असतील तेच पेपर्स तुम्हाला सोडवायचे आहेत. मग रोज तिथं तुम्ही टायमिंग लावून किंवा पहिल्यांदा आधी प्रॅक्टिस तुमची नसेलच, पण आधी चार ते पाच प्रश्न त्याची उत्तरं एकदा तुम्ही लिहून बघा. ठीक आहे, लिहून बघायचे तुम्हाला, कारण मेनचा सिलेबस काय बदलणार नाही, प्रश्न त्या स्वरूपाचेच राहतील, युपीएससीच्या धर्तीवरती सगळे प्रश्न राहतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तास कंपल्सरी रायटिंगची प्रॅक्टिस जी आहे ही तुम्हाला करावी लागेल. ठीक आहे, एक तास रायटिंगची प्रॅक्टिस, एक तास मॅथ्स रिजनिंग आणि करंट अफेअर्स तुम्ही करू शकता आणि उरलेले जे दोन तास असतील त्याच्यामध्ये तुम्हाला मग जी एस करायचं आहे. ठीक आहे, उरलेले दोन तास त्याच्यामध्ये तुम्ही जी एस करू शकता. किंवा अजून याच्यामध्ये तुम्हाला एक विषय काय करता येऊ शकतो, पण तसं नको करायला, कारण त्याच्यामध्ये काय होईल की जर आपण फक्त रविवारीच फक्त रायटिंगची जर प्रॅक्टिस ठेवली तर तसं होणार नाही इथे, कारण तुम्हाला त्याची सवय लागणार नाही. त्याच्यामुळे रोज तुम्ही एक तास कंपल्सरी करा. ठीक आहे, रोज एक तास तुम्हाला फक्त राज्यसेवेच्या मुलांसाठी सांगतोय, एक तास क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस करा. मग भले तिथे तीन क्वेश्चन तुम्ही लिहून काढा, चार क्वेश्चन लिहून काढा किंवा तुमच्या हिशोबाने, पण ते एक एक तासामध्ये तिथे मॅक्झिमम तिथे वेळ द्या. एक तासमध्ये तुम्ही करंट अफेअर्स, मॅथ्स, रिजनिंग हे तुम्हाला कंपल्सरी करायचेच आहेत आणि जे दोन तास तुमचे उरत आहेत त्याच्यामध्ये फक्त तुम्ही जी एस जे आहे ते करायचं आहे. मग इथं सकाळी तुम्ही हे दोन तास वापरले आणि संध्याकाळी हे दोन तास वापरले तरी सुद्धा तिथं तुम्हाला हेडेक घ्यायचं काही सुद्धा काम जे आहे ते उरणार नाही. मात्र जी एस करताना मी तुम्हाला आधी सांगितले की मंथली तुमचं टार्गेट जे आहे हे तुम्ही सगळ्यात आधी सेट करून ठेवा की मला हिस्ट्रीमधले हे चॅप्टर्स क्लिअर करायचे आहेत, जॉग्राफीमधले हे चॅप्टर क्लिअर करायचे आहेत, पॉलिटीचे हे चॅप्टर क्लिअर करायचे आहेत, इकोचे हे चॅप्टर क्लिअर करायचे आहेत, सायन्सचे चॅप्टर क्लिअर करायचे आहेत आणि राज्यसेवा करणार असाल तर एन्व्हायरमेंट आणि प्राचीन मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचे मला पूर्वसाठी हे चॅप्टर्स क्लिअर करायचे आहेत. ठीक आहे, आणि मेन्स तुमचा साईड बाय साईड एक एक तास तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला क्लिअर आउट करायचं आहे. बरं, हे करताना तुम्हाला आणखीन एक गोष्ट तुमची जाणवेल, जर तुम्ही राज्यसेवा करत असाल तर ती तुम्हाला कोणत्या विषयामध्ये रुची जी आहे, जी आवड आहे ती तुमची निर्माण होते. कारण तुम्हाला एक वैकल्पिक विषय सुद्धा निवडायचा आहे राज्यसेवेसाठी, तर तो वैकल्पिक विषय निवडताना तुम्हाला पॉलिटी आवडतोय का, जॉग्राफी आवडतोय का, इको आवडतोय का, किंवा तुमचा एक्स वाय झेड समजा तुम्ही जर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला मॅथ्स आवडतोय का, किंवा इंजिनिअरिंगचे असतील किंवा सायन्समधील तुम्हाला कुठला एखादा विषय आवडतोय का, हे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही क्वेश्चन आन्सरचं प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला समजणार नाहीत. हे मी दोन हजार पंचवीससाठी बोलतोय. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या कुठेतरी क्लिअर करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हा झाला आपला दुसरा मुद्दा की रोज तुम्हाला चार तास करायचे, चार तासाचं शेड्यूल कसं बनवायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे की पुस्तकांची निवड चांगली करा. प्रत्येक विषयाच्या, तर यूट्यूबला जाऊन जर तुमच्याकडे वेळ असेल तर यूट्यूबला जाऊन आपल्या सुद्धा चॅनलवरती तुम्हाला बुकलिस्ट जी आहे ती ऑलरेडी मी सांगितलेली आहे. ठीक आहे, आता मेनची बुकलिस्ट सुद्धा तुम्हाला लवकर सांगेन राज्यसेवेची की कशामधून तुम्हाला त्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे, आता राज्यसेवेच्या मेनसाठी सुद्धा पहिलेच आता दोन हजार पंचवीसला पॅटर्न चेंज होतोय, त्याच्यामुळे सेम युपीएससी सारखाच पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये काही सुद्धा वेगळं नाही. आणि मराठीमध्ये पुस्तकं सुद्धा त्याचे अनुवाद होऊन झालेले जे सगळे पेपर्स येतील त्याचे अनुवाद होऊन हे मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल होऊन जातील आपल्याला, त्याच्यामुळे त्याचं सुद्धा टेन्शन घेण्याचं काही काम नाही आपल्याला. मात्र आता राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेसाठी प्रत्येक आणि पूर्व परीक्षा असेल किंवा कंबाईन असेल, आता राज्यसेवेच्या मुलांना फायदा कसा होतोय, कंबाईन सुद्धा तुम्ही देऊ शकता, सरळ सेवा सुद्धा तुम्ही देऊ शकता इथं. ठीक आहे, मात्र पुस्तकांची निवड करताना तुम्ही प्रॉपर पद्धतीने करा. ओके, पुस्तकांची निवड करताना प्रॉपर पद्धतीने करा. प्रत्येक विषयाची दोन दोन संदर्भ पुस्तकं चांगल्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहेत. बाकीचं वेगळं अजिबात सोर्सेस कुठले वापरू नका. जे तुम्ही सोर्स संदर्भ पुस्तक ठरवलेले असतील त्या संदर्भ पुस्तकावरतीच तुम्ही स्टिक राहण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. मग हिस्ट्रीचे दोन पुस्तकं चांगली घ्या, भूगोलाची दोन पुस्तकं चांगली घ्या, पॉलिटीची दोन चांगली करा, किंवा एक केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. नंतर समजा इकॉनॉमीचे एक दोन पुस्तकं चांगले करा, ठीक आहे, सायन्सचे दोन पुस्तकं चांगले करा. मॅक्झिमम दोन पुस्तकं केली तरी इनफ होऊन जातं, जास्त फापड पसारा करण्याची काही गरज नाही. आणि तीच पुस्तकं सारखी तुम्हाला रिपीट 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 करायचीच आहेत. ठीक आहे, मेन म्हणजे तुमच्या जो तुम्ही टाइम ठरवला असेल चार तासांचा, हा वेळेमध्ये त्या त्या दिवशी तुमचा अभ्यास व्हायला पाहिजे. ठीक आहे, आणि प्रत्येकी दोन जे आहे ते संदर्भ पुस्तकांची निवड एकदा केली की तुमच्या तुम्ही नंतर तुमचं नियोजन जे आहे ते फिक्स तुम्ही करून ठेवलं पाहिजे. मंथली तुम्हाला सांगितले की चॅप्टरचे टार्गेट तुम्ही ठरवून ठेवा आणि त्या महिन्यामध्ये तो तो सिलेबस पूर्ण करण्याचा सर्वांनी जो आहे तो प्रयत्न करायचाच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय की परीक्षेचं टार्गेट ठेवा. तुम्हाला दोन हजार पंचवीसला एक्झाम द्यायची आहे की दोन हजार सव्वीसला एक्झाम द्यायची आहे. जर तुमच्याकडून होतंय, सगळ्या गोष्टी प्रॉपर घडतायत असं वाटतंय तर पुढचीच एक्झाम द्या. जर तुमच्याकडून काही जरी गफलत होत असेल किंवा जर जमत नसेल, थोडंसं हेक्टिक वाटतंय, तर मग दोन हजार सव्वीससाठी तुम्ही ट्राय करू शकता, पण फुल प्लॅनिंगनी ट्राय करा, काही सुद्धा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, उशिरा पोहोचलं तरी पोस्ट तीच मिळणार आहे. ठीक आहे, लवकर गेला तर थोडीशी प्रमोशन लवकर होतील, पण शेवटी पोस्टवरती गेल्याचं तुम्हाला एक समाधान तुम्हाला राहून जाईल. मात्र टार्गेट हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कुठले कोणत्या वर्षी एक्झाम क्लिअर करायचे आहे. ठीक आहे, सवय लागेपर्यंत तुम्हाला एक दोन महिने जातील याच्यामध्ये, पण एकदा तुम्हाला तुमच्या अंगाला सवय लागली की मग तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढून जाईल आणि तुम्ही एक्झाम जे आहे ती देऊन क्रॅक करू शकाल.
मात्र यासाठी टार्गेट ठरवणं फार गरजेचं आहे की एक वर्षामध्ये की दोन वर्षामध्ये, ठीक आहे. नाहीतर वेळ आहे म्हणून नुसती एक्झामवरती एक्झाम देत आहे पण पोस्ट मिळत नाही, मग त्याला काही अर्थ उरत नाही. यासाठी एक फिक्स तुमचं टार्गेट शेड्यूल असणं फार गरजेचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सुट्टीच्या दिवशीचा तुम्हाला पूर्ण वापर करणं गरजेचं आहे. एक किमान सहा तास तरी सुट्टीच्या दिवशी तुमचा अभ्यास जो आहे तो व्हायला पाहिजे, किमान सहा तास, ठीक आहे. किमान सहा तास तरी तुमचा अभ्यास सुट्टीच्या दिवशी व्हायला पाहिजे. थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये जे तुमचे सण समारंभ असेल फार महत्त्वाचा असेल तरच अटेंड करा, अदरवाईज पंचवीस एक्झाम देणार असाल तर थोडंसं तुमच्या ह्याच्यावरती कंट्रोल आणण्याचा तुम्ही प्रयत्न करा कुठेतरी. एक किमान एक सहा तास तरी सुट्टीच्या दिवशीचा पूर्णपणे वापर करून घ्या. म्हणजे समजा चार रविवार जरी तुम्ही पकडले, ठीक आहे, चार रविवार जरी पकडले तरी सुद्धा एक चोवीस तास तुमचे इथं पूर्ण होऊन जातात आणि उरलेल्या बाकीच्या दिवसामध्ये तरी तुम्हाला चार तास करायचंच आहे. त्याच्यामुळे जवळपास तुमचे शंभर ते एकशे पन्नास तासांचा तरी अभ्यास जो आहे हा तुमचा महिन्यामध्ये तुमचे इतके तास जे आहेत ते भरले पाहिजेत. ओके, म्हणजे अभ्यास करून नुसते विचार करत विषय दिवस घालवण्यात काही पॉईंट नाही. मग शंभर ते एकशे पन्नास दिवस तरी तुमचे इथं कमीत कमी भरले पाहिजे, शंभर ते एकशे पन्नास तास, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुमचा प्लॅनिंग जे आहे हे तुमचं असलं पाहिजे जर तुम्ही गृहिणी असाल किंवा जर जॉब करत तुम्ही प्रिपरेशन करणार असाल तर. आता फक्त आता याच्यामध्ये राहिले काय की तुम्हाला मंथली टार्गेट जे आहेत हे तुम्हाला मंथली टार्गेट तुम्हाला ठरवावं लागेल, सिलेबस तुमचा ठरवावा लागेल की मंथली मला कुठले चॅप्टर जे आहेत ते पूर्ण करायचे त्या त्या विषयाचे. आणि जर राज्यसेवा करणार असाल तर तुम्हाला सांगितले की रायटिंगची प्रॅक्टिस चालू करा. रायटिंग जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला सवय लागणार नाही, ठीक आहे. आता पंचवीसचा तर विषय सॉरी चोवीसचा तर विषय आता गेलेलाच आहे. तर आता ह्याच्यासाठी पंचवीससाठी जर तुम्ही तयार करणार असाल जॉब करत तर अशा पद्धतीने तुम्ही जे नियोजन जे आहे हे तुमचं आखू शकता, ठीक आहे. तर अतिशय याच्या शॉर्टमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मात्र याच्यामध्ये वेळेचं नियोजन करणं फार गरजेचं आहे, पुस्तकांची निवड करणं फार गरजेचं आहे आणि एक तुमचं टाइम टेबल आणि जे मंथली नियोजन आहे म्हणजे कुठला सिलेबस क्लिअर करायचा आहे ह्या सगळ्या चार पाच गोष्टी जर जर तुम्ही अवलंब केला तर निश्चितपणे जॉब करत असाल किंवा गृहिणी असाल तुमची शंभर टक्के एखादी पोस्ट जी असेल ती तुमची निघून जाईल, ठीक आहे, शंभर टक्के निघून जाईल. मात्र ह्या गोष्टी तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवून तुम्हाला कंटिन्युअसली एक ते दोन वर्ष करणं फार गरजेचं आहे आणि जास्त स्ट्रेस घेऊन अजिबात करू नका, ठीक आहे. फ्रीमध्ये अभ्यास करा, फ्री माइंडेड अभ्यास करा, कारण ऑलरेडी तुम जॉब करतच आहात, बी प्लॅन तुमचा तयारच आहे, त्यामुळं आता फ्री माइंडेड जरी तुम्ही अभ्यास केला तरी सुद्धा तुमचं नाव कुठल्या तरी लिस्टमध्ये शंभर टक्के तुम्हाला दिसून जाणारच आहे. त्याच्यामुळे या गोष्टी सर्वांनी कुठेतरी फॉलो करणं फार गरजेचं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की मला एक्झॅक्टली तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं आहे. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, अजिबात विसरू नका. So thanks for watching guys and all the best.